लागलं का आपल्या डीटीएच? फक्त त्या म्हणजे आपल्या टीव्हीला नाही कनेक्ट होऊ राहिले. हम्म.
हाय, चला या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये लवकर लवकर.
दुरुस्त केले. हा. झोपा मग.
हा, जेवण बरं झालं?
हा.
चला सर्वांनी लवकर लवकर जुळा लाईव्ह मध्ये.
<laughs> बाबू आहे ना. हो का? हो, आता आहेत ना, हे लेडीज सगळ्याच आहेत, ताई आहेत ह्या मग बोलल्यात त्या. बेड आहे जसं असते तसा.
फोटो काढून पाठवून देजा ना.
<laughs> फोटो काढून पाठवू का म्हणते ताई.
फोटो, हा फोटो पाठवायचा ना, एक तर व्हिडिओ काढायचा छोटासा.
व्हिडिओ व्हिडिओ काढून पाठवू का?
हा, रूमचा व्हिडिओ पाठवायचा तुम्ही.
आ. काय म्हटलं?
हाय.
आ. नाही. बारीकच आवाज आहेत पण माझ्याजवळच बसून आहेत ना त्या. नाही ना, स्पीकर ऑन नाही आहे. आम्ही जवळ जवळच आहो ना दोघी जणी. हा. हा. पाठवू का व्हिडिओ काढून? हा.
हाय, कोण जुडलं लाईव्हला लवकर कमेंट करा, कमेंट करून बोला आणि सांगा लवकर कोण आहे तर.
हं? व्हिडिओ काढू का म्हटलं?
सांगता का मग? किती उशीर झाला, किती उशीर आले हो बुवा तुम्ही लाईव्ह मध्ये.
हं?
किती तब्येत नाही बरी, काही नाही.
हं?
हा, वाट पाहतोय. हो का, वाट पाहून राहिले का?
बर. ठीक आहे ना. का बोलता बोलता का ठेवू? तुम्ही म्हणसाल तर बोलतो बुवा, नाही तर ठेवतो. आता काय बोलू सांग? हा. हो.
कुठं चाललंय?
हम्म.
कुठं नाही चाललंय मी, आता जेवण केलं, जेवण केल्यानंतर इथं खाली आली.
बर.
माझी तब्येत बरी नाही आहे ना. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही?
आ.
माझं जेवण झालं आणि खाली आली. आताच इनोची पुडी घेतली, इनो घेतली, बरं नाही वाटू राहिलं, ऍसिडिटी झाली.
काय नाही, बरं म्हणलं आता. एक ऍसिडिटीची गोळी घेतली आता.
हाय, कोण कोण आला? चला पटापट लाईव्ह मध्ये या लवकरात लवकर, चटकन पटकन पटापट पटापट लाईव्ह मध्ये जुळा सगळ्यांनी.
ऍसिडिटीची गोळी घेतली म्हणलं. वरण खाल्लं सकाळी, आता वरण खाल्लं. घशात येऊ राहिलं.
कुठं चाललंय रोशनी? हाय.
बरं.
बोला.
ठीक आहे मग. हा, हो, ठेवू?
चला. हो. चलता का बरं? चला. हाय. कुठे चालली? अरे कुठंच नाही चालली मी. चला पटापट लाईव्ह मध्ये जॉईन व्हा सर्वांनी.
काय आहे?
कुठं चालली? हाय रोशनी. हाय हाय जलुका हाय. कुठे चाललाय? बोला, झालं की नाही सर्वांचं जेवण वगैरे? इंजेक्शन घेतलं सकाळी, गोळी घेतली. इंजेक्शन घेतलं सकाळी, गोळी घेतली का? हो का? काय झालं होतं नेमकं? झालं होतं काय? इंजेक्शन घ्यावं लागलं दवाखान्यात जाऊ. हां रोशनी, अरे मी गोळी हे घेते म्हटलं, इनोची पुडी घेऊ का? इनो खालीच एक मिनिट. मी गोळी घेते ना. हो घ्या, मी पण घेते म्हटलं, आठवणच नाही. कुठं राहता तुम्ही? मी अकोल्याला राहते, तुम्हाला माहित नाही आहे का? हां, तुम्ही नवीन आले का? हो का? जर नवीन आले असाल तर प्लीज माझ्या चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा रे, म्हणजे रात्री जेणेकरून 10-10:30च्या दरम्यान मी लाईव्हमध्ये येणार. आणि त्याचबरोबर सर्वांनी माझ्या चॅनलवरती जा आणि व्हिडिओ पहा, आवर्जून आधी व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडले तर फक्त शॉर्टच व्हिडिओ नाही तर स्टोरी व्हिडिओ पण पहा. या मॅडम एक मिनिट, इनोची पुडी घेते आता मी आधी. जीव घाबरून राहिला. या तुम्ही सगळेजण इनो घ्यायला पटापट सगळेजण. नाकातून नाही, नाकातून नाही होत ना. तुमचा चेहरा सुजल्यासारखा दिसतोय. माझा चेहरा सुजल्यासारखं वाटतंय? काही सांगता सतीश भाऊ, हा चष्मा लावा आधी पा. मला वाटतं चष्म्याचा नंबर वाढलाय राजू तुमच्या. इनो पियायला पियाय का? इनो घेतली. जीव घाबरल्यासारखं वाटू राहिलं, कसं तरी वाटू राहिलं. राम राम हनुमान, राम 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 राम.
राम राम. या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये पटापट कमेंट करा. मला कमेंट दिसून नाही राहिल्या, मग म्हणायचं नाही की रोशनी कमेंट वाचून नाही राहिली रोशनी ताई म्हण. अहो मामी, हा बोला ना हो जवाई बुवा, काय म्हणता सांगा. हं? अरे बाप, काय म्हणाले डॉक्टर? म्हणले चिकन अंडी खाऊ नका, तिखट खाऊ नका. मना का मग सतीश हो? हं? असं का बरं म्हणले डॉक्टर? चिकन अंडी कोणचे प्रॉब्लेम होते सांगा. एनी प्रॉब्लेम डॉक्टरला का तुम्हाला? अजय, हाय, जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? बरे बरे बरे. मामी, कुठे आहात तुम्ही आता? ओ जवाई बुवा, की तुम्हाला काय सांगू, तुमच्या सासऱ्याने काढून दिलं हो मला, घराच्या बाहेर काढून दिलं. भटकून राहिली मी इकडे इकडं तिकडं अशी भटकून राहिली. हो जवाई बुवा, तुम्हाला काय सांगू आता मी. ओ मामी, हा काय प्रकार? ओ जवाई बुवा, तुम्हाला काय सांगू, तब्येत बिघडली हो माझी, जीव घाबरायला लागला होता. जुलाबमुळे. जुलाब झाले का? हो का? मग दवाखाना करा वेळेवर. चला, मी आता रूममध्ये पोचली. अरे बापू. चालायला कुठून नेमकं? काय म्हणतात, घर घर भाऊ नाही का? नाही बुवा. अहो दाजीनं काढून दिलं हो घराच्या बाहेर. काय तुम्हाला? हा, तुम्हाला माहित नाही का आमचे दाजी किती डेंजर आहे? सतीश भाऊ, घेऊन जा बरं तुमच्याकडे काही दिवसासाठी, घेऊन जा नगरला त्यांना.
कोण आहे? सही है, सही है. महेंद्र, हाय महेंद्र दादा, बोला. कुठून आले हो लाईव्हमध्ये? हाय, हाय आकाश दादा, आकाश शिरसाट, आकाश शिरसाट, हाय. कुठून आले लाईव्हमध्ये सांगा. नक्कीच कमेंट करा आणि कमेंट करून सांगा आपापल्या गावचे नावं. जेवण झालं का? हो प्रशांत पाटील, हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? काय काम करते? अरे भाऊसाहेब, मी इकडं बाहेर गावला आली आता कामानिमित्तच. काय लाईक डन, thank you, धन्यवाद. पारखी आभारी आहे भाऊ लाईक केल्याबद्दल. प्रशांत भाऊ बोला, कसे काय, मजेत आहात ना? आणि खूप दिवसाच्या नंतर लाईव्हला आले. हां, मधात आले नाही, काही चॅट मारली. तुम्हाला माहिती आहे लाईव्हमध्ये चॅट नाही मारायची मग. झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा आकाश दादा, तुमचं जेवण झालं का नाही? एक मिनिट हा, मला कॉल आला इथे. हो, चालतं का हो? एक मिनिट, खाली चालतं का? असं हे लिपस्टिक लावलं की लोक बोलावतात, मग मोडून टाकते, डबल बोलावतात. एक मिनिट हा, मी परत येते लाईव्हमध्ये. आता काही मी घरी नाही आहे ना की मी शांततेत बोलू शकते म्हणून.